कोरोनाच्या लढ्यात लाखो डॉक्टर जीव धोक्यात घालून रुग्णांची सेवा करतायत, पण मुंबईतील मार्डच्या डॉक्टरांना या काळातही थकीत वेतन न मिळाल्यानं न्यायासाठी Raj Thackeray ंची त्यांनी भेट घेतली. काय आहे मार्डच्या डॉक्टरांच्या मागण्या, पाहूयात हा रिपोर्ट.
मार्डच्या डॉक्टरांनी मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंची घेतली भेट. पालिकेनं 11 महिन्यांचं थकीत वेतन देण्याची मार्डच्या डॉक्टरांची मागणी. कोरोनाच्या सध्याच्या भयानक परिस्थितीत मुंबईत निवासी डॉक्टर्स जीव धोक्यात घालून काम करतायत. मात्र तरीही या डॉक्टरांना वेतन वाढीतील 11 महिन्यांचं थकीत वेतन मिळालेलं नाही. वारंवार मागणी करूनही थकीत वेतन न मिळाल्यानं मार्डच्या डॉक्टरांनी न्यायासाठी मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंची भेट घेतली. मागण्या पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन Raj Thackeray ंनी डॉक्टरांना दिलंय.
राजसाहेबांनी आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांना चर्चा करण्यासाठी आश्वासन दिलेलं आहे आणि याच्यावर निर्णय येईल, तुम्ही थोडे दिवस वाट बघा आणि कामामध्ये अडथळा येऊ देऊ नका असे त्यांनी आम्हाला सल्ला दिलेला आहे आणि आम्ही त्याचा आदर करतो आहोत.
डॉक्टर लोक स्वतःहून एवढं काम करत आहेत, तर त्यांना दिलासा देण्यासाठी त्यांचा अकॅडमिक लॉस झालेला आहे, तर ॲटलिस्ट त्यांची ॲन्युअल फीस जी असते ती दोन्ही वर्षाची पूर्णपणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माफ झाली पाहिजे. हा आम्ही तिसरा मुद्दा राजसाहेबांच्या पुढे मांडला.
मार्डच्या डॉक्टरांच्या काय मागण्या आहेत तेही पाहूया. मुंबईत एकूण 3000 Mard डॉक्टर आहेत. डॉक्टरांना वेतनवाढीतील वेतन मागील 11 महिन्यांपासून मिळालेलं नाही, ते मिळावं. याशिवाय विद्यावेतनावर टॅक्सही कापला जातो. वर्षभर इतर सर्व वैद्यकीय शिक्षण बंद असताना वर्षभराची संपूर्ण फी देखील आकारली गेली आहे. जर येत्या काळात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही उपोषण करू असा इशारा दिलाय. तर हा विषय आरोग्यमंत्री राजेश टोपेंची वेळ घेऊन त्यांच्यासमोर मांडणार असल्याचं बाळा नांदगावकरांनी सांगितलं.
त्यांची मागणी रास्त साहेबांनी त्यांच्या 2-3 मागण्या त्या अत्यंत रास्त वाटल्या, म्हणून साहेब स्वतः राज्य सरकारशी म्हणजे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत. वेळ आली तर राजेश टोपेंची तर मला बोलले आपण वेळ घेऊन ताबडतोब यांची जे काही राज्य सरकारकडे विषय तो बोलूच.
मार्डच्या डॉक्टरांप्रमाणेच गोरेगावच्या नेस्को कोविड सेंटरमध्ये काम करणाऱ्या कोरोना योद्ध्यांना बेसिक सुविधा न मिळाल्यामुळे काम बंद आंदोलन त्यांनीही केलं.
आम्हाला ज्या बेसिक गरजा आहेत त्या आमच्या पुरवल्या जात नाही आहेत. म्हणजे राहण्याची सोय पण आमची चांगली नाही. आम्ही एका रूममध्ये 9 मुली राहतो. सोशल डिस्टन्सिंग म्हणतात तर रूममध्ये सोशल डिस्टन्सिंग नाही आहे आणि आमचे वॉशरूम वगैरे सुद्धा क्लीन केले जात नाहीत. जेवणाची सोय नाही आहे, चांगली जेवणाची व्यवस्था नाही आहे. म्हणजे कोणी खाऊ पण शकणार नाही ते जेवण आम्ही खातोय.
आम्हाला खूप टॉर्चर केलं जातं आहे. आम्हाला हव्या त्या फॅसिलिटीज देत नाही आहेत ती लोक. गुंडगिरीची भाषा यूज करतात आमचे कॉन्ट्रॅक्टर आणि फॅसिलिटीज म्हणजे एकदम शून्य आहे. आणि आम्हाला पण बरं वाटत नाही की आम्ही पेशंट आतमध्ये सोडून आम्ही बाहेर असे उभे आहेत, पण नाविलाज आहे आमचा.
या कोरोना योद्ध्यांप्रमाणेच भंडाऱ्यातही परिस्थिती तशीच आहे. भंडारा जिल्ह्यातील कोरोना वॉर्डमध्ये सेवा देण्यासाठी अकोला जिल्ह्यातून 6 कंत्राटी नर्स आल्या आहेत. या नर्स कोरोना वॉर्डमध्ये सेवा देत असल्यानं घरमालकानं धक्काबुक्की देत त्यांना घरातून बाहेर काढल्याचा आरोप करण्यात आला.
राहुल हिरणवार यांच्या इथे राहत आहे. तर माझी काल नाईट ड्युटी संपल्यानंतर मी घरी गेले असता त्यांनी माझ्यासोबत एक गैरप्रकारचं हे आहे का, तुम्ही कोविड ड्युटी करत आहे आणि कोविड ड्युटी करत आहे, नाईट ड्युट्या करत आहे, तर तुम्ही हे रूम खाली करा. अक्षरशः अंगावर येऊन बॅग फेकून आम्हाला रूमच्या बाहेर काढलं. तर आमच्यावर काहीतरी म्हणजे आमच्यावर खूप अत्याचार झालेला आहे, अन्याय झालेला आहे. त्याच्यावर आमच्यावर काहीतरी त्यांच्यावर ॲक्शन झाली पाहिजे.
भंडारा जिल्ह्याची परिस्थिती बिकट असल्यानं बाहेरील जिल्ह्यातून नर्सेसना बोलवण्यात आलं, पण त्यांना अशी वागणूक मिळाल्यानं अशा घरमालकांवर देखील कारवाई करण्याची मागणी होऊ लागली आहे. मुंबईहून अक्षय कुडकेलवारसह अंकिता मसळकर, अनिल आकरे, भंडारा, TV9 Marathi.